श्री स्वामी समर्थ, श्री गणेशाय नमः. प्रिय भक्तगण, गणपती बाप्पा मोरया. गणेश जयंती जवळ आली आहे आणि भक्तांच्या हृदयात आधीच उत्साह, भक्ती आणि आनंदाची लहर उमटू लागली आहे. येणाऱ्या 1 फेब्रुवारी 2025 रोजी आपण सर्वजण मोठ्या श्रद्धेने आणि भक्तिभावाने गणेश जयंती साजरी करणार आहोत. हा दिवस फक्त गणेश जन्मोत्सव नाही, तर तो आपल्याला बुद्धी, यश आणि शुभतेचा आशीर्वाद मिळविण्याची सुवर्ण संधी आहे. हिंदू धर्मामध्ये गणपतीला प्रथम पूजनीय मानले गेले आहे. कोणतेही शुभ कार्य असो, नवा व्यवसाय सुरू करायचा असो, शिक्षणातील यश हवे असो किंवा जीवनातील कोणत्याही क्षेत्रात प्रगती करायची असो, गणपतीची पूजा केल्याशिवाय आपण पुढे जात नाही. का? कारण गणेश म्हणजे बुद्धीचा स्वामी, विघ्नांचा नाश करणारा, शुभतेचा अधिपती आणि भक्तांच्या हृदयातील प्रिय देव. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी ही तिथी अत्यंत पवित्र मानली जाते. या दिवशीच भगवान गणेश प्रकट झाले होते, म्हणूनच हा दिवस तिलकुंद चतुर्थी म्हणूनही ओळखला जातो. धार्मिक ग्रंथांनुसार या दिवशी गणपतीच्या व्रताचे पालन करून, कथा ऐकून आणि भक्तिभावाने पूजा केल्यास पूजेचे संपूर्ण फळ प्राप्त होते. विशेषतः माघ शुद्ध चतुर्थीला गणेश तत्व हजारो पटींनी कार्यरत असते असे मानले जाते. यामुळे या दिवशी गणेश पूजन केल्यास अनंत पुण्य प्राप्त होते. या तिथीचे महत्त्व भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थी इतकेच मोठे आहे. त्यामुळेच ज्यांना गणेशोत्सवात मोठ्या थाटामाटात गणपती बसवायचा नसतो, तेही माघ महिन्यातील या दिवशी नक्कीच व्रत पाळतात आणि गणेश पूजन करतात. या दिवशी गणपतीची विशेष पूजा कशी करावी? पहाटे लवकर स्नान करून पवित्र वस्त्र परिधान करून गणेश पूजन सुरू करावे. गणपतीला दुर्वा, फुले आणि तिळाच्या लाडूंचा नैवेद्य अर्पण करावा. गणेश व्रतकथेचे श्रवण केल्यास पूजा अधिक फलदायी ठरते. गणेश मंत्र आणि स्तोत्रांचे पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. ग गणपतये नमः हा जप केल्यास अडथळे दूर होतात आणि मनःशांती लाभते. गणेश जयंतीच्या दिवशी गणपतीला तिळाच्या लाडूंचा नैवेद्य अर्पण करावा. का? कारण तिळामध्ये ऊर्जेचे आणि उष्णतेचे विशेष तत्व आहे. माघ महिन्यात थंडी अधिक असते आणि त्या तुलनेत तीळ शरीराला उष्णता आणि चैतन्य प्रदान करतात. शास्त्र सांगते, तिळाच्या लाडूचा नैवेद्य अर्पण केल्याने गणेश प्रसन्न होतो आणि भक्तांचे सर्व संकटे दूर होतात. तिळाच्या सेवनाने पापनाश होतो असेही मानले जाते. गणेशाच्या कृपेमुळे जीवनात शुभता, शांती आणि समृद्धी प्राप्त होते. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय मानले जाते. कोणतेही शुभ कार्य असो, कोणतीही मंगलप्रसंगी असो, प्रथम गणपतीच्या पूजनाशिवाय काहीही सुरू होत नाही. भक्तांच्या मनातील विघ्ने दूर करणारा, बुद्धीला धार देणारा आणि सुख समृद्धीचा अधिपती असा हा गणपती. आता विचार करा, एखाद्या दिवसाचं असं महत्त्व असतं की ज्या दिवशी देवताही विशेष पूजन करतात.
तो दिवस म्हणजे गणेश जयंती. येत्या 1 फेब्रुवारी 2025 रोजी संपूर्ण भारतभर हा पवित्र सोहळा मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जाणार आहे. गणेश जयंती एक पवित्र दिवस. धार्मिक मान्यतेनुसार याच दिवशी गणपतीचा जन्म झाला होता. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील विनायक चतुर्थी हा दिवस गणेश जयंती म्हणून ओळखला जातो. विशेष म्हणजे या दिवशी गणपतीची उपासना केल्याने संकटांचे निवारण होते, मनशांती प्राप्त होते आणि भक्तीचा आनंद मिळतो. या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी असेही म्हणतात. पौराणिक ग्रंथांमध्ये सांगितले आहे की या दिवशी गणेश व्रत कथा ऐकल्यास भक्तांना अखंड पुण्य प्राप्त होते. गणपती हे केवळ संकटहर्ता नव्हेत, तर ते सुखकर्ता सुद्धा आहेत. त्यामुळेच गणेश जयंतीच्या दिवशी भक्त मोठ्या भक्तिभावाने व्रत करतात, प्रार्थना करतात आणि श्रीगणेशाची विशेष पूजा करतात. गणेश जयंती माघ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला येते. पण याच चतुर्थीला इतकं महत्त्व का आहे? कारण या दिवशी गणेश तत्व सहस्त्रपटीने कार्यरत असते. होय, याचा अर्थ असा की या दिवशी केलेली गणपतीची उपासना अनेक पटींनी अधिक प्रभावी ठरते. जसे आपण गणपती बाप्पाला विसर्जनाच्या दिवशी मोठ्या भक्तिभावाने निरोप देतो, तसेच गणेश जयंतीच्या दिवशी त्यांचे जन्मोत्सवही तितक्याच भक्तिभावाने साजरे करणे गरजेचे आहे. माघशुद्ध चतुर्थीला गणेश पूजेचं महत्त्व भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीप्रमाणेच आहे. फरक एवढाच की भाद्रपदातील चतुर्थी ही गणेश उत्सवासाठी प्रसिद्ध आहे, तर माघ महिन्यातील गणेश जयंती हा गणपतीच्या वास्तविक जन्मदिनाचा दिवस मानला जातो. तर मित्रांनो, चला ऐकूया गणेश जयंती व्रत कथा. या कथेशिवाय अपूर्ण मानलं जातं गणेश जयंतीचं व्रत, भक्ताला मिळतं पूजेचं पूर्ण फळ. एके दिवशी एक अतिशय सुंदर आणि महत्त्वपूर्ण घटना घडली, जी आपल्याला एका आत्यंतिक प्रेमाच्या गोष्टीत गुरफटून टाकते. माता पार्वती स्नानासाठी जाण्याचा निर्णय घेत होत्या. त्यांचा हृदय खूपच शांत होता, पण काहीतरी अनोखं करायचं होतं. त्यांनी महादेवाच्या सेवक नंदीला एक अत्यंत महत्त्वाचे आदेश दिले. माझ्या परवानगीशिवाय कोणालाही आत सोडू नकोस. पार्वतीच्या आदेशानुसार नंदी कठोरपणे परवानगी न देण्याचे ठरवतो. त्याने एक उत्तम जागा घेतली, खूप खंबीरपणे, आणि पार्वतीच्या आदेशाचे पालन करण्यासाठी तिथे पहारा देत बसला. खूप वेळ न गेला आणि अचानक महादेव तिथे आले. त्यांचं आगमन होणार होतं, पण नंदीला ते अडवलं. महादेव तेथे शिरण्याचा प्रयत्न करत होते, पण नंदीने त्यांना थांबवले. पार्वती मातेच्या आदेशानुसार तुम्हाला आत प्रवेश देण्यात येणार नाही, नंदीने ठामपणे सांगितले. महादेव थोडे चुकले. एक हलका हसू त्याच्या ओठांवर येत, पण त्या चुकतेपणातही एक गडबड होती. अहो, पण हे आदेश इतरांसाठी आहेत की नाही? महादेव म्हणाले आणि पार्वतीच्या खोलीत शिरले. आणि जसा महादेव आत शिरले तसा त्यांच्या उपस्थितीने खोलीत एक वेगळाच तेज होता. माता पार्वतीने त्यांना एक हलकीशी दृष्टी दिली आणि सहजपणे विचारले, नंदीने तुम्हाला अडवलं का नाही? महादेव सहजतेने उत्तरले, नंदी माझा एकनिष्ठ भक्त आहे. तो एकदम भक्त आहे आणि त्याने माझ्या आदेशाचे पालन केलं. पार्वती थोडं विचारात पडल्या. त्यांच्या मनात विचार आला, आपल्याला पण असाच एक भक्त हवा, जो त्याच्या बुद्धीने निर्णय घेईल, जो स्वधर्मावर ठाम राहील.
जो धाडसी, पराक्रमी असेल. एक विचार तिला नक्कीच आवडला, हा असाच एक गण तयार करावा. आणि यानंतर माता पार्वतीने एक नवा विचार रुंवला. पार्वतीच्या अंगावर उटणं आणि हळदीच्या मळापासून एक छोटी मूर्ती तयार झाली. त्यात तिचं वेगळं आकर्षण आणि सुंदरता होती. त्या मूर्तीत पार्वतीने दिव्य मंत्रांनी प्राण फुंकले आणि एका सुंदर बालकात रूपांतरित होणारा तो आकार नक्कीच आश्चर्यकारक होता. त्यानंतर पार्वती त्या बालकाकडे बघत राहिल्या, त्याच्या सुंदरतेला थोडं विस्मयचकित होऊन, आणि त्याला बालगणेश असं नाव दिलं. बालगणेश त्याच्या आईला त्वरित बिलगला. त्याच्या प्रेमाने पार्वतीच्या डोळ्यात आनंदाश्रू उमटले. त्या क्षणी आईचा गोड प्रेम आणि संतुष्टी पार्वतीच्या हृदयात भरून गेली. तिच्या डोळ्यांत ते प्रेम अगदी कंठापर्यंत भरून राहिले. बालगणेश त्या आईच्या गुणांप्रमाणेच तेजस्वी आणि बुद्धिमान होता. त्यात एक वेगळाच प्रगल्भता आणि चांगुलपण होतं. एका दिवसाची गोष्ट आहे, जेव्हा पार्वती स्नानासाठी जात होत्या. त्याआधी त्यांनी त्या चोखंदळ बालकाला एक गोड आणि महत्त्वाचा आदेश दिलं. आजपासून तू माझा पुत्र आहेस, गौरीपुत्र बालगणेश, ती म्हणाली. तू माझा लाडका आणि प्रिय पुत्र आहेस. त्यामुळे मी जे सांगेल ते तुझ्या हृदयाशी पालन करावं लागेल. बालगणेश त्याची आई पार्वतीचं प्रत्येक शब्द ध्यानपूर्वक ऐकतो, तिची प्रत्येक शिकवण समजून घेतो. त्याच्या मनात शरणागतपणा आणि श्रद्धा आहे. पार्वती पुढे म्हणाल्या, मी स्नानासाठी आत जात आहे. तू दरवाजावर उभा राहा आणि कोणालाही आत येऊ देऊ नकोस. त्यावेळेस बालगणेशने त्या शपथेची आणि त्या कर्तव्याची तितकीच गंभीरता घेतली. त्याच्या डोळ्यात कधी न निंदलेल्या शहाणपणाचे प्रतिबिंब होते. पार्वतीने त्याला एक लक्ष्मणरेषा घालणारा महत्त्वाचा आदेश दिला. तो त्याच्या वचनाच्या कडवट्याशी जुळवण्यासाठी पुन्हा एकदा हसला आणि कठोरपणे दरवाजावर उभा राहिला. समाजातील नियम, माता पित्यांचे आदेश आणि एक मूळ कर्तव्य असं काहीतरी होतं. बालगणेश त्याच्या आईच्या आदेशावर पक्क राहिला. बालगणेशाने वचन दिले आणि दरवाजावर पहारा देऊ लागला. रात्र गडद झाली होती. आकाशात चंद्र मंद उजळत होता. कैलास पर्वताच्या पवित्र वातावरणात शांतता होती. पण लवकरच ही शांतता एका अद्भुत घटनेने भंग होणार होती. महादेव मंदगतीने आपल्या निवासाकडे येत होते. त्यांच्या मुखावर तेजस्वी शांतता होती, पण हृदयात आपल्या प्रियतमेचे दर्शन घेण्याची तीव्र इच्छा. ते दरवाजाजवळ आले आणि काय आश्चर्य! समोर एक लहानसे बालक उभे होते. त्याच्या हातात एक दांडका होता आणि डोळ्यांमध्ये अपार तेज. तो निःसंशय द्वारपाल होता. महादेव पुढे सरसावले, पण त्या चिमुकल्याने हात पुढे केला आणि ठाम आवाजात म्हणाला, थांबा. तुम्ही कोण आणि कुठे चाललात? महादेवांना क्षणभर गंमत वाटली. हसत म्हणाले, बालका, मी शिव, त्रिनेत्रधारी महादेव. पार्वती ही माझी पत्नी आहे. मी आत जाऊ शकतो. बाजूला हो. बालक गणेश शांतपणे पण ठाम उत्तरला, माफ करा प्रभू, पण आईने आदेश दिले आहेत.
कोणीही आत प्रवेश करू शकत नाही. मी तिच्या आज्ञेचे पालन करत आहे. महादेव आश्चर्यचकित झाले. हा बालक इतका धीट? त्यांचा मार्ग अडवण्याचे धाडस कोण करू शकतो? पण गणेशाच्या शब्दांतील भक्ती पाहून त्यांनी संयम ठेवला. बालका, तुझा हट्ट योग्य नाही. तू माझा मार्ग सोड. पण गणेश हलले नाहीत. आईचा आदेश मला अधिक प्रिय आहे. त्याच्या शब्दांमध्ये अपार निष्ठा होती. महादेवांना आता संताप येऊ लागला. अरे बालका, मी त्रिलोकांचा अधिपती आहे. तू मला अडवू शकत नाहीस. पण बालगणेश तसाच अढळ राहिला. त्याच्या या हट्टीपणाने महादेवांना आता सहन होईना. त्यांचे नेत्र अग्नीने पेटले. अचानक त्यांच्या तिसऱ्या डोळ्यातून ज्वाळा बाहेर पडल्या. संतापाच्या भरात त्यांनी आपले त्रिशूल उगारले आणि एका क्षणात गणेशाचे शिर त्याच्या धडापासून वेगळे झाले. त्याचे निर्जीव शरीर जमिनीवर कोसळले. त्या क्षणाला संपूर्ण कैलास पर्वत हादरला. अशावेळी माता पार्वती बाहेर आल्या. समोरचा दृश्य पाहून त्यांचे हृदय थथरले. गणेशा! त्यांचा आक्रोश कैलास पर्वताच्या शिखरापर्यंत पोहोचला. त्यांनी आपल्या प्रियपुत्राचा मृतदेह उचलला आणि डोळ्यात अश्रू साठवत महादेवांकडे रोषाने पाहिले. हे काय केले तुम्ही? हा माझा पुत्र आहे. मी त्याला आपल्या प्रेमाने, आपल्या भक्तीने निर्माण केले होते. तुम्ही त्याचा वध केलात. त्यांच्या संतप्त शब्दांनी सर्व देवतांना भीती वाटली. त्यांचे दुःख अनावर झाले. महादेव, जर माझ्या पुत्राला पुन्हा जीवन मिळाले नाही, तर मी या संपूर्ण सृष्टीला नष्ट करीन. पार्वतीच्या डोळ्यांत अश्रू असले तरी त्यात संहारक शक्ती होती. महादेव गंभीर झाले. आता काय करावे? संपूर्ण सृष्टीच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला होता. त्यांनी शांतपणे विचार केला आणि सर्व गणांना आदेश दिला, जा, पृथ्वीलोकावर पहिल्यांदा ज्या प्राण्याचे शिर दिसेल ते घ्या आणि परत या. गण तत्काळ निघाले. काही वेळातच ते एका हत्तीचे शिर घेऊन परत आले. महादेवांनी त्याला आपल्या हातात घेतले, मंत्रोच्चार सुरू केले आणि गणेशाच्या धडावर ते स्थानापन्न केले. क्षणभर संपूर्ण सृष्टी स्तब्ध झाली. अचानक गणेशाच्या शरीरात चेतना संचारली. त्याचे हात पाय हलले. त्याने डोळे उघडले आणि त्याच्या मुखावर कोमल हास्य उमटले. आई! गणेश आईच्या मिठीत शिरला. माता पार्वती आनंदाने ओथंबल्या. सर्व देवी देवतांनी आनंदात जयघोष केला, गणपती बाप्पा मोरया. महादेवांनी गणेशाला आपल्या कुशीत घेतले आणि प्रेमाने सांगितले, तू केवळ माझा पुत्र नव्हे, आता संपूर्ण ब्रह्मांडाचा अधिपती आहेस. तू गणांचा स्वामी आहेस, गणपती आहेस. त्या दिवसापासून गणेशाला गणांचा अधिपती ही उपाधी देण्यात आली आणि तो संपूर्ण विश्वाचा सर्वात प्रिय देव बनला. तर मित्रांनो, गणेश जयंती एक पवित्र दिवस, एक भक्तिमय क्षण. श्रीगणेशाचा जन्मोत्सव साजरा करण्याचा हा शुभ दिवस भक्तांसाठी अपार आनंद आणि आध्यात्मिक ऊर्जेने भारलेला असतो. या दिवशी घराघरांत भक्तिमय वातावरण असते. मंदिरांमध्ये घंटानाद गुंजत असतो आणि भक्तगण आनंदाने बाप्पाच्या आगमनाची जयघोषणा करत असतात.
गणेश जयंतीच्या दिवशी सूर्योदयाच्या आधी उठून स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करावेत. या दिवशी गणेश पूजेचा विशेष नियम म्हणजे बाप्पाला तिळाने अभिषेक करणे. तिळाने स्नान करणे म्हणजे शुद्धीकरण, भक्ती आणि पवित्रतेचे प्रतीक. घरातील देव्हाऱ्यात किंवा गणेशमूर्तीसमोर पंचामृताने गणपतीचे अभिषेक करावे. दूध, तूप, मध, साखर आणि दही यांच्या मिश्रणाने हा अभिषेक करताना गजाननाचे गोड नामस्मरण करावे. ग गणपतये नमः या मंत्राचा जप करावा. अभिषेकानंतर बाप्पाला सुंदर वस्त्र अर्पण करावे आणि फुलांचा हार वाहावा. गणपती पूजेत खालील गोष्टींचा समावेश करावा. दूर्वा गजाननाला अत्यंत प्रिय. 21 दुर्वांच्या जोडीने त्यांची आराधना करावी. फुले आणि सुगंधी धूप. बाप्पाला ताज्या फुलांचे ताट वाढवावे आणि धूप अर्पण करावा. दीप प्रज्वलित करावा. सुवासिक तुपाच्या दिव्याने पूजा अधिक पवित्र होते. मोदक आणि नैवेद्य. गणपतीला मोदक प्रिय असल्यामुळे त्यांचा नैवेद्य दाखवावा. याशिवाय तिळगुळ, गूळ, चण्याचे लाडू अर्पण केल्यास बाप्पा प्रसन्न होतात. चंद्रदर्शन वर्ज्य का? विनायक चतुर्थीच्या रात्री चंद्रदर्शन करणे वर्ज्य मानले जाते. असे म्हणतात की या दिवशी चंद्र पाहिल्यास कलंक लागतो. पुराणात याबाबत एक कथा आहे. एकदा भगवान श्रीकृष्णाने चुकून या दिवशी चंद्रदर्शन केले आणि त्यांच्यावर मणिहरणाचा चोरीचा आळ आला. त्यामुळे गणेश जयंतीला चुकूनही चंद्र पाहू नये अशी भक्तांची श्रद्धा आहे. भक्तांसाठी काही विशेष नियम. चंद्रदर्शन टाळा. चुकूनही आकाशाकडे पाहू नका. उपवास करा. गणेश जयंतीच्या दिवशी काही भक्त उपवास धरतात आणि संध्याकाळीच नैवेद्यानंतर अन्न ग्रहण करतात. गणेश मंत्रांचा जप करा. गण गणपतये नमः किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ या मंत्रांचा जप करावा. हवन व आरती करा. श्रीगणेशाची आरती म्हणावी. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची. या दिवशी गणपतीची पूजा केल्याने बुद्धीला तीक्ष्णता, संकटांवर विजय, कार्यात यश आणि सुख समृद्धी प्राप्त होते. गणेश जयंती ही फक्त एक सण नसून तो गणपती बाप्पाच्या कृपेचा दिवस आहे, जिथे भक्तांना बाप्पाच्या आशीर्वादाने आयुष्यातील विघ्ने दूर करण्याची संधी मिळते. तर या गणेश जयंतीला भक्तिभावाने पूजा करा, श्रीगणेशाचा आशीर्वाद मिळवा आणि जीवनातील सर्व विघ्ने दूर करा. गणपती बाप्पा मोरया. तुम्हाला आवडतंय का? मग शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या सहकार्यामुळेच मी तुम्हाला अधिक चांगले कंटेंट देऊ शकतो. धन्यवाद. जय जय श्री स्वामी समर्थ.